नमस्कार. आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात आजकाल किती धावपळ असते, नाही का? आणि या सगळ्यात आपण शोधतोय सुख आणि समाधान. पण विचार करा, जर हे सुख आपल्या बाहेर कुठे नसून आपल्या आतच दडलेलं असेल तर? चला, आज आपण एका अशाच कालातीत ज्ञानाच्या प्रवासाला निघूया, जे आपल्याला एक परिपूर्ण आयुष्य जगण्याचा मार्ग दाखवेल.
ज्ञानाचा हा खजिना आपल्याला मिळतोय परमपूज्य गुरुदेव पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांनी लिहिलेल्या अखंड ज्योतीच्या जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अंकातून. तर चला तर मग बघूया यातले मौल्यवान विचार आपल्या आयुष्याला कशी नवी दिशा देऊ शकतात.
चला, सुरुवातच एका खूप महत्त्वाच्या प्रश्नानं करूया की आयुष्यातलं खरं सुख आणि खरी शांती आहे कुठे? अखंड ज्योतिमधलं ज्ञान आपल्याला हेच सांगतं की याचं उत्तर बाहेरच्या जगात नाही, तर आपल्या आतच आहे.
तर मग आपल्या या प्रवासाचा पहिला टप्पा, मूळ स्रोतानुसार खऱ्या आनंदाचा जो पाया आहे तो एका विशिष्ट प्रकारच्या शिक्षणावर अवलंबून आहे आणि हीच आहे सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची शिकवण.
ही शिकवण आहे अध्यात्मवादाची. आता अध्यात्मवाद म्हटलं की लोकांना वाटतं धर्म किंवा पंथ, पण तसं नाहीये. हे आहे आत्म्याचं विज्ञान. म्हणजे बघा, जसं भौतिक विज्ञान आपल्याला बाहेरच्या जगाचे नियम समजावून सांगतं, तसंच अध्यात्म आपल्याला आपल्या आतल्या जगाचे नियम शिकवतं आणि हेच आपल्याला आंतरिक शांती आणि समृद्धीकडे घेऊन जातं.
आपल्याला जे ज्ञान मिळतं ना, ते साधारणपणे दोन प्रकारचं असतं. एक म्हणजे भौतिक ज्ञान, जे आपल्याला बाहेरच्या जगात यशस्वी होण्यासाठी लागतं. पण अखंड ज्योती सांगतं की आध्यात्मिक ज्ञानाशिवाय हे ज्ञान अपूर्ण आहे, कारण अध्यात्म ज्ञान आपल्याला आतून शुद्ध व्हायला आणि स्वतःला ओळखायला शिकवतं. जिथे भौतिक ज्ञान कधीकधी संघर्ष निर्माण करतं, तिथे अध्यात्म ज्ञान आपल्याला कायम टिकणारी शांती देतं.
ओके, तर आता आपण जरा अजून खोलवर जाऊया आपल्या आतल्या जगात आणि समजून घेऊया मन आणि आत्मा यांच्यातलं रहस्य, कारण खरा संघर्ष आणि समाधान दोन्ही इथेच दडलेलं आहे.
योग म्हणजे फक्त शरीर वाकवणं नाही बरं का. जसं इथं म्हटले, योग ही मन आणि आत्म्याच्या स्वभावाला एकरूप करण्याची विद्या आहे. आपलं ध्येय काय आहे? तर या चंचल मनाला आपल्या आत्म्याच्या शांत स्वभावाशी एकरूप करणं.
हे असं आहे जसं आपल्या आत एक युद्धच सुरू आहे. एका बाजूला आहे आपलं अनियंत्रित मन, जे सतत आसक्ती आणि दुःखाच्या लाटा निर्माण करतं, आणि दुसऱ्या बाजूला आहे आपला आत्मा, जो आनंदाचा एक शांत सागर आहे. जेव्हा आपण मनावर ताबा मिळवतो, तेव्हा या लाटा शांत होतात आणि आपल्याला त्या सागराचा अनुभव घेता येतो. पण मग प्रश्न येतो की या मनाला काबूत ठेवायचं तरी कसं? त्यासाठी एक अगदी व्यावहारिक आणि वैज्ञानिक मार्ग आहे आणि त्यालाच साधना म्हणतात. साधना म्हणजे आतून स्वतःला संतुलित करण्याची आणि स्वतःवर प्रभुत्व मिळवण्याची एक पद्धत.
साधना म्हणजे काहीतरी अंधश्रद्धेचा प्रकार नाहीये. ही एक शुद्ध वैज्ञानिक प्रक्रिया आहे. तिचा उद्देश सरळ आहे, आपल्या अंतर्मनाला, आपल्या आतल्या स्वला आपल्याला जसं हवंय तसं घडवणं. हा स्वतःमध्ये बदल घडवण्याचा एक शिस्तबद्ध मार्ग आहे. या मार्गाचे ना अगदी स्पष्ट असे चार टप्पे आहेत. चला एक एक करून पाहू. पहिला, चिंतन, म्हणजे तत्वांवर खोलवर विचार करणं. दुसरा, मनन, म्हणजे त्या विचारांमध्ये मनाला पूर्णपणे रमवून टाकणं. तिसरा, निधिध्यासन, म्हणजेच ध्यान, जिथे मन एकाग्र होतं. आणि चौथा आणि शेवटचा टप्पा, साक्षात्कार, जिथे आपल्याला सत्याचा थेट अनुभव येतो.
बरं, आपण प्रक्रियेबद्दल तर बोललो, पण या साधनेतून मिळतं काय? तर आपल्या आत दडलेली एक प्रचंड शक्ती जागृत होते. ही आहे आपल्या आतली शक्ती जागवण्याची प्रक्रिया.
कधी विचार केला आहे की आपल्या आतमध्ये खरं तर किती मोठी शक्ती लपलेली आहे? आपण बहुतेकदा स्वतःला कमी समजतो, पण सत्य हे आहे की आपल्या प्रत्येकामध्ये एक अफाट सामर्थ्य आहे. आणि अखंड ज्योतीमध्ये तर स्पष्ट म्हटलंय, आत्मबल हे जगातल्या सगळ्या शक्तींपेक्षा श्रेष्ठ आहे. ही सर्वात मोठी शक्ती बाहेर नाही, तर आपल्या आतच आहे. फक्त ती जागृत होण्याची वाट बघतीये. आणि ही जी आत्मशक्ती आहे ना, ती जागृत झाली की त्याचे फायदे आपल्या रोजच्या जगण्यात दिसायला लागतात. खरा आत्मविश्वास, निर्भयता आणि कोणत्याही संकटावर मात करण्याची ताकद, या सगळ्याचा स्रोत हीच आंतरिक शक्ती आहे.
आणि मग ह्याच शक्तीच्या जोरावर आपण आयुष्यातल्या खऱ्या यशापर्यंत पोचतो. पण थांबा, इथं यश म्हणजे पैसा किंवा प्रसिद्धी नाहीये, तर यश म्हणजे अस्तित्वाची एक वेगळीच अवस्था. चला ती समजून घेऊ.
हे जे अंतिम ध्येय आहे ना, त्याला म्हणतात आत्मविस्तार. आता याचा अर्थ काय? सोप्या भाषेत सांगायचं तर स्वतःला प्रत्येक सजीवामध्ये पाहणं आणि प्रत्येक सजीवाला स्वतःमध्ये पाहणं. मी आणि तू हा भेद संपून सगळ्या अस्तित्वाशी एकरूप होणं, हेच या आध्यात्मिक प्रवासाचं खरं शिखर आहे. तर या खऱ्या यशाच्या आणि समाधानाच्या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी मूळ लेखामध्ये दहा मुख्य तत्त्व सांगितली आहेत, जणू काही दहा सूत्र जे आपल्याला हा मार्ग दाखवतात. चला पटकन बघूया यातली पहिली पाच तत्व. पहिलं, अतिशय विश्वास, म्हणजे या मार्गावर पूर्ण श्रद्धा असणं. दुसरं, तत्वदर्शन, म्हणजे प्रत्येक गोष्टीतलं सत्य पाहण्याची दृष्टी. तिसरं, आत्मनिग्रह, म्हणजे स्वतःवर आणि इंद्रियांवर ताबा. चौथं, शक्ती साधना, म्हणजेच आपल्या आतल्या शक्तीची उपासना. आणि पाचवं, संयम, म्हणजे जीवनात शिस्त आणि संतुलन. आणि आता उरलेली पाच तत्व. आत्मविस्तार, म्हणजे स्वतःला विस्तारून सर्वांना आपलंसं करणं. ब्रह्मचर्य, म्हणजे विचार, शब्द आणि कृतीत शुद्धता. ब्रह्मपरायणता, म्हणजे ईश्वराशी सतत जोडलेलं राहणं. यशाचे चार आधार, जे आपल्याला ध्येय गाठायला मदत करतात. आणि समाजबल, म्हणजे सामाजिक एकतेची आणि सेवेची ताकद ओळखणं.
तर मग हे सगळं ऐकल्यावर आता एकच प्रश्न राहतो. ही सगळी शिकवण आपल्या आयुष्यात आणण्यासाठी आणि स्वतःच्या आतला हा प्रवास सुरू करण्यासाठी आपलं पहिलं पाऊल काय असेल, यावर नक्कीच विचार करायला हवा.